नमस्कार, आज आपण आलेलो आहे मातोश्री वृद्धाश्रम बघायला. गोपाळपूरला आल्यानंतर गोपाळपूरचं जे मंदिर आहे त्या मंदिरापासून डाव्या हाताने सरळ वर आलं की मौजे गोपाळपुर म्हणून आहे, तिथे मातोश्री वृद्धाश्रम आहे. पंढरपुरातील एकता मंडळ आहे, मोठे एकता महिला मंडळ, त्या मंडळाचा तिळगुळ समारंभ आहे आणि त्या समारंभामध्ये इथल्या वृद्धांना तिळगुळ वाटप करण्यासाठी म्हणून सगळ्या महिला इथे आलेल्या आहेत. तर आपण आज वृद्धाश्रम पाहणार आहोत. मातोश्री वृद्धाश्रम, मौजे गोपाळपुर. संत तनपुरे महाराज यांनी हा वृद्धाश्रम चालवलेला आहे. हे गेट आहे आणि इकडे गोपाळपूरचा हा रोड जो आहे, ह्या रोडनी गोपाळपूरच्या सरळ आलं, रोड जरा असा कच्चा रोडच आहे, पण मंदिरापासून सरळ वर आलं की इथून हे वृद्धाश्रम आहे. तर आपण ह्या वृद्धाश्रमामध्ये आज जाऊन आत बघणार आहोत. परिसर मोठा आहे, प्रचंड मोठा परिसर आहे, विस्तीर्ण पटांगण वगैरे पण आहे. आणि या वृद्धांनीच इथे शेती वगैरे पण थोडीफार केलेली आहे. वातावरण निसर्गरम्य आणि खूप छान आहे. अनेक झाडी वगैरे लावलेली आहे आणि इथे रिक्षा येतात आतमध्ये, पार अगदी आत येत आहेत रिक्षा. इथे ग्राउंड आहे, या ग्राउंडवर रिक्षा थांबतात. गावातून रिक्षावाले इथपर्यंत अगदी व्यवस्थित घेऊन येतात तुम्हाला वृद्धाश्रम, मातोश्री वृद्धाश्रम सांगितलं की हे वृद्धाश्रम आहे. आणि इथे कार्यालय आहे, हे बघा, हे कार्यालय आहे. सकाळी 9 ते 1 आणि दुपारी 3 ते 6 ही ऑफिसची वेळ आहे. हे ऑफिस आहे आणि इथे जे मॅनेजर आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मातोश्री वृद्धाश्रम, सद्गुरू शिक्षण संशोधन संस्था पंढरपूर संचलित. रिक्षावाले इथे यायला ST स्टँडपासून किंवा रेल्वे स्टेशनपासून साधारण माणशी 20-20 रुपये घेतात. ही सगळी शेती आहे पूर्ण आणि इथलंच सगळा भाजीपाला वृद्धाश्रमामध्ये वापरला जातो बऱ्यापैकी. इकडे ग्रंथालय आहे आणि इकडे अतिथीगृह आहे. वृद्धांसाठी दवाखानासुद्धा इथे आहे. दवाखाना आहे, आत्ता बंद आहे. 4 ते 6 वेळ आहे दवाखान्याची.
प्रथमतः श्री पांडुरंगाचरणी आणि तनपुरे बाबांच्या चरणी अभिवादन करून आज या ठिकाणी एकता महिला भजनी मंडळ हरिदास वेस पंढरपूर यांचा मकर संक्रांतीनिमित्त तिळगुळाचा कार्यक्रम या ठिकाणी मातोश्री वृद्धाश्रमातील वृद्ध मातापित्यांसाठी एक सामाजिक उपक्रम महिला मंडळाच्या वतीने आयोजित केला आणि त्यामध्ये आज Jayshri Kulkarni मॅडम यांचा यूट्यूबचा या ठिकाणी कार्यक्रमासह या ठिकाणी आम्ही माहिती देत आहोत. वास्तविक पाहता भाजप शिवसेनेच्या काळात मातोश्री वृद्धाश्रम ही संकल्पना झुणका भाकर, अर्ध तिकीट आणि वृद्धाश्रम अशा स्वरूपाची आयोजित झाली आणि त्यामध्ये सर्वप्रथम श्री संत तनपुरे महाराज मातोश्री वृद्धाश्रम हा शासनाचा 96-97मध्ये जी काही युती शासन होतं त्याच्यात महाराष्ट्रातला पहिला वृद्धाश्रम तनपुरे महाराज संस्थेला दिला गेला आणि तो आज तगायत या ठिकाणी चालू आहे. वास्तविक पाहता 2001मध्ये जे शासन निर्णय बदलला आणि त्यामध्ये मातोश्री नावाचे जेवढे आश्रम होते ते सर्व विनाअनुदानित झाले आणि तेव्हापासून श्री संत तनपुरे महाराज संस्थेचे अध्यक्ष बद्रीनाथ महाराज तनपुरे हा वृद्धाश्रम स्वतःच्या खर्चातून आणि समाजातील दानशूर लोकांच्या माध्यमातून या ठिकाणी चालवित आहे. तर आजच्या ह्या कार्यक्रमानिमित्त मी समाजातील दानशूर व्यक्तींना विनंती करीन किंवा आव्हान करीन, हा मातोश्री वृद्धाश्रम विनाअनुदानित असून या ठिकाणी 64 लाभार्थी आपल्या आयुष्याची संध्याकाळ सुखी समाधानाने आणि आनंदाने व्यतीत करीत आहेत. परंतु आज आपल्यासारख्या दानशूर लोकांची या ठिकाणी मदतीची गरज आहे. तर आपण कोणत्याही स्वरूपाची अन्न वस्त्र निवारा म्हणतो त्या माध्यमातून या ठिकाणी मदत व्हावी अशी मी संस्थेच्या वतीने मी व्यवस्थापक म्हणून धनंजय राक्षे आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. संस्थेचा अकाउंट नंबर या ठिकाणी खाली दिलेला आहे, तो आपण पाहून मदत करावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
आणि मदतीवर टॅक्स फ्री पण आहे ना, ते पण सांगा.
हां, त्याचबरोबर या ठिकाणी संस्थेचा अकाउंट नंबर या ठिकाणी दिलेला आहे ना, संस्थेसाठी ATGनुसार कर सवलत या ठिकाणी संस्थेची आपल्याला मिळू शकते. अशा स्वरूपाची आपण या ठिकाणी मदत करावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
आणि इथं लोकांचं कसं काम करता तुम्ही, म्हणजे दिवसभर कसं त्यांचं हे असतं?
वास्तविक पाहता सकाळी 5:30 वाजल्यापासून धार्मिक कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन असतं. सकाळी 5:30ला काकडा आरती असते, 7 वाजेपर्यंत, 7ला चहा, 7:30 ते 8:30 सर्वांना श्रमदान की जेणेकरून आपल्या शरीराची हालचाल व्हावी, व्यायाम व्हावा या माध्यमातून 7:30 ते 8 वाजेपर्यंत श्रमदानाचा कार्यक्रम असतो. 8 ते 8:30 वाजेपर्यंत तो कार्यक्रम झाल्यानंतर 8:30 ते 9:30 सर्वांना गरम पाणी सुटतं आणि त्याच्यासाठी सर्वांनी एकत्रित अशा आंघोळ्या केल्या जातात. 9:30 ते 10:30 या ठिकाणी अल्पोपहार असतो. अल्पोपहारानंतर 10:30 ते 11:30 ग्रंथवाचनाचा कार्यक्रम असतो. त्यानंतर 12:30 ते 1:30 वाजेपर्यंत जेवण असतं दुपारचं आणि जेवणानंतर 4 वाजेपर्यंत विश्रांती. 4ला परत चहाची बेल होती. 4 ते 5 वैयक्तिक कामं काय असतील ती करू शकतात. 5ला परत या ठिकाणी ग्रंथवाचन, हरिपाठ, रामरक्षा असे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात आणि त्यांचा थोडासा तो विरंगुळा या माध्यमातून संस्थेच्या सांस्कृतिक हॉलमध्ये TV, धार्मिक कार्यक्रमासाठी जे काय पकवास, टाळ अशा स्वरूपाचं सर्व साहित्य त्यांच्यासाठी उपलब्ध आहे. अशा माध्यमातून ते मनोरंजन करत असतात. धन्यवाद.
इकडे मोठा हॉल आहे आणि हॉलमध्ये सगळे हे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि ते सगळे इथेच बसलेले आहेत. त्यांच्या रूम तिकडे आहेत. हे बघा, हा मोठा हॉल आहे. श्री पांडुरंगाची मूर्ती आहे आणि एक शिवाजी महाराजांचाही पुतळा आहे. हे बघा, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, पांडुरंगाची मूर्ती आहे आणि हे ज्येष्ठ नागरिक इथं सगळे बसलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या सगळ्या रूम बंद आहेत. हा मोठा हॉल त्यांना कार्यक्रमासाठी आहे आणि ह्या बाजूला सगळ्या त्यांच्या रूम आहेत. रूम अतिशय ह्या सगळ्या रूम आहेत आणि ह्या सगळ्या रूम आत्ता बंद आहेत, कारण सगळे ज्येष्ठ नागरिक तिथं बसलेले आहेत. जे इथं राहतात त्यांच्यासाठी ह्या रूम आहेत, मोठे हॉल आहेत आणि हा असा निसर्गरम्य परिसर आहे. तर असा हा वृद्धाश्रम तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर वृद्धाश्रमाला नक्की भेट द्या, त्यांना काहीतरी देणगी द्या असं मीही तुम्हाला आवाहन करते. धन्यवाद.